विकसित भारत संकल्प यात्रेचं यवतमाळमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. केंद्र सरकारच्या विविध योजनांमुळे स्वावलंबी झालेल्या महिलांनी या यात्रेच्या स्वागतासाठी पुढाकार घेतला. यवतमाळमधल्या कविता येवले यांनी केंद्राच्या स्वयंसहायता समूहाच्या योजनेबद्दल ऐकलं आणि नवदुर्गा बचत गटाच्या माध्यमातून मशरूमचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. आता मशरूमपासून विविध उत्पादनं त्या तयार करतात. इथल्या महिला मशरूम चकली, मशरूम शेव, मशरूम चॉकलेट अशी उत्पादनं तयार करून विकतात. त्यामुळे महिलांना चांगला आर्थिक फायदा मिळतोय.
सर्व महिलांनी मिळून उद्योग केला आहे. मशरूम म्हणजे ताजं मशरूम त्याचं प्रोडक्शन आम्ही करतो आणि त्या मशरूमपासून मशरूम वाया न जाता बा त्याच्यापासून आम आम्ही वाळवली मशरूम सुद्धा विकतो. ड्राय मशरूम पावडर पण तयार केली आहे आणि त्या पावडरपासून प्रोसेस करून आम्ही मशरूम चॉकलेट बनवली आहे, कॅडबरी बनवली आहे आणि छोट्या पॅकमध्ये पण सुद्धा कॅ कॅडबरी चॉकलेट बनवली आणि शेव, चकली, शंकरपाळेसुद्धा बनवली आहे. ते सुद्धा आम्ही विक्रीसाठी आम्ही मॉलमध्ये ठेवतो.